नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मंडळी, आता डाय आणि मेहंदीशिवाय काळे केस हवे तर आहारात हे चार पदार्थ खा. मंडळी, बऱ्याचदा आपल्याला डाय लावून बाहेर पडावं असं लागतं, पण मंडळी आता हे जर तुम्ही चार पदार्थाचं सेवन केलं तर तुमचे केस हे काळेच राहतील, लवकर पांढरे होणार नाही. केस पांढरे होणे ही एक समस्याच बनली आहे. पूर्वी केस वयानुसार पांढरे होत असे, पण आता कमी वयातही लोकांचे केस पांढरे हो आणि निर्जीव दिसू लागले आहे. बरं का बरं? तर केस पांढरे होण्यामागचं अनेक कारणे पण असू शकतात. त्यामध्ये केसांची निगा फक्त बाहेरून नसून खोलवर पोषण देण्यासाठी आहारात काही बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. शरीरातील पोषण तत्वाच्या कमतरतेमुळे केस आणि त्वचा तेज कमी होत जाते. आपल्या आहारातून जर शरीराला जीवनसत्वे आणि खनिज मिळत नसतील, तसंच सुपरफाटचा आहारात समावेश केल्याने केस काळे, दाट आणि चमकदार दिसतात. कोणत्याही पदार्थाचा आहारात समावेश केल्याने केसाची योग्य वाढ होईल. तर मंडळी, केसाच्या वाढीसाठी कोणते पदार्थ खावे? तर मंडळी, सर्वप्रथम कढीपत्ता. कढीपत्ता फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नसून केसांसाठी फायदेशीर ठरतो. कढीपत्त्याच्या अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन ए, बी आणि सी सारखी जीवनसत्वे आणि कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह यासारखी खनिजे असतात, ज्यामुळे केस पांढरे होत नाही, शिवाय केस गळती रोखली जात नाही. दुसरा आहे स्ट्रॉबेरी. मंडळी, स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी आणि कॉपर असते, ज्यामुळे कोलेजन तयार होण्यास मदत होते. यासह केसाची मुळे घट्ट होतात. व्हिटॅमिन सी केसांना निरोगी चमक देण्यास मदत करते. जर आपल्या केसाची दाट आणि चमकदार हवे तर स्ट्रॉबेरी नक्की खा. तिसरा आहे शेंगदाणे. शेंगदाणे जर आपल्या केस मुळापासून मजबूत करायचे असतील तर आहारात शेंगदाण्याचा समावेश करा. शेंगदाणे प्रथिने, व्हिटॅमिन ई तसेच तांबे, मॅग्नीज, बायोटीन, फोलेट याचा चांगला स्रोत आहे, जे केसांचे पोषण करते आणि त्यांचे नुकसान होण्यापासून संरक्षण करते. चौथा आहे आवळा. व्हिटॅमिन सीने समृद्ध आवळा केसासाठी खूप फायदेशीर ठरते. आवळा शरीरातील चयापचय क्रिया दुरुस्त करते. यासह शरीरात तयार होणारे डी एच डी हॉर्मोनचे सामान्य स्तर राखण्यास मदत करते, ज्यामुळे केस गळणीची समस्या कमी होते. यात व्हिटॅमिन सी तसेच इतर अँटीऑक्सिडंट असतात, जे केस निरोगी ठेवण्यास मदत करतात. तर मंडळी, हे होतं तुमच्या केसांसंदर्भात छोटीशी अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.